नमस्कार यूट्यूब मंडळी, ठिपक्यांची रांगोळी फेम ज्ञानदा रामतीर्थकरची स्वप्नपूर्ती झाली आहे. तिने ठाण्यामध्ये स्वकष्टातून हक्काचं नवं घर घेतलेलं आहे. स्टार प्रवाहवरील ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतून घराघरात पोहोचलेल्या अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकरने स्वतःचं पहिलं घर ठाण्यामध्ये घेतलं आहे. सोशल मीडियावर तिच्या गृहप्रवेशाचे फोटो खूप चर्चेमध्ये आहे. ज्ञानदा तिच्या आई वडिलांबरोबर या नव्या घरात गृहप्रवेश केला. मोजके नातेवाईक आणि मित्रमंडळी ज्ञानदाच्या गृहप्रवेशाला हजर होते. ज्ञानदा हिने व्हिडिओ शेअर करत ही आनंदाची बातमी चाहत्यांना दिली आहे. चाहते प्रचंड खुश झाले असून शुभेच्छांचा वर्षाव करत आहे. अनेक युजर्सनी या व्हिडिओवर कमेंट करत ज्ञानदाचं नव्या घरासाठी अभिनंदन केलं. लहान वयात तिने मिळवलेल्या यशासाठी अनेकांनी तिचं कौतुक केलं. अभिनंदन अप्पू दीदी असं म्हणत अनेकांनी तिला शुभेच्छा दिल्या. स्टार प्रवाहवरील ठिपक्यांची रांगोळी या मालिकेत तिने साकारलेली अपूर्वा म्हणजेच अप्पूची भूमिका सगळ्यांनाच आवडली. तर नुकतंच तिने कमांडर करण सक्सेना या वेब सिरीजमधून ती प्रेक्षकांच्या भेटीस आली. सख्या रे या कलर्स मराठीवरील मालिकेतून तिने अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं, तर धुरळा या सिनेमातही तिने काम केलं होतं. आता ज्ञानदा नव्या कोणत्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीस येणार हे जाणून घेण्यासाठी तिचे चाहते उत्सुक आहेत. तर मित्रांनो, आपल्यांना अप्पूचं नवीन घर कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.